नमस्कार मित्र हो, मी आपले स्वागत करीते माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महान मराठी शासक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सोपे आणि तडाखेदार भाषण. मित्र हो, हे भाषण लिहिण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये खूपच सोपे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटीपर्यंत पाहावे. चला मित्र हो, वेळ न करिता भाषणाची सुरुवात करूया. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नांद गुंजला, दरी दरीतून नांद गुंजला, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. परमपवित्र माझ्या या मातृभूमीला पहिल्यांदा नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि येथे जमलेले सर्व रसिक श्रोते हो, मी श्रवण जाधव. आज मी येथे अशा एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचा मला, तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. मित्र हो, 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्यांनी आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने नव्हतंच होतं आणि होतच नव्हतं करून मूठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता या महाराष्ट्रात धुमाकूळ वाजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांच्या कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांच्या कोणी कैवारी नव्हता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार. धगमगता पेटला अंगार. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते छत्रपती शिवाजी महाराजाला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. शिवबाचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाच पडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या 16व्या वर्षापासून शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. अत्यंत कमी वयात शिवरायांनी हे साहसी धाडस केले व ते पूर्णत्वासही नेले. त्यासाठी त्यांनी पुणे, मावळ यासारख्या आसपासच्या प्रांतात स्वतः फिरून तेथील परिस्थिती जाणून घेतली. सर्वसामान्य लोकांच्या समस्या समजावून घेतल्या. त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. या त्यांच्या कार्यात त्यांना अनेक सहकार्यांची साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, मुरारबाजी, येसाजी, नेताजी यासारख्या अनेक सौगाड्यांनी लढाईच्या काळात शिवरायांसाठी आपल्या प्राणाचेही बलिदान देताना मागे पुढे पाहिले नाही.
शिवरायांपूर्वी अनेक राजे होऊन गेले. शिवरायानंतरही अनेक राजे उदयात आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते म्हणजे फक्त शिवाजी महाराज. यांचे कारण आहे त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कलंक चारित्र्य. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लागला कामा नये असे म्हणत शेतकऱ्यांवर जीवपाड प्रेम करणारे व पर स्त्रीला आई समान मानणारे शिवाजी महाराज हे एकमेव प्रजादक्ष राजा होते. शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसोबत नेहमी प्रेमाने व आपुलकीने वागत असत. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता. शिवाजी महाराज हे एक सर्वगुण संपन्न असे व्यक्ती होते जे काळेकुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढतं. कितीही संकटे आली तर डगमगून न जाता त्यावर शिताफीने मात करतं. आपल्या सहकार्यांच्या मदतीने बलियार शत्रूशी एका वीरपुत्राने गुलामी न करता स्वराज्य निर्माण केले. अशा या थोर महापुरुषांचा जय जयकार तर झालाच पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, व्हिडिओ शेवटीपर्यंत पाहण्यासाठी तुमचा खूप खूप आभार. मित्रांनो, शिवरायांसाठी व्हिडिओला करा एक लाईक आणि चॅनलला करा सबस्क्राईब. Thanks for watching.